नेहमी येणार आहे. आणि तुम्ही सगळे गावातले एक व्हा, सगळे एक व्हा, गावातले वाद सगळे संपून टाका. तो असा आहे, तो तसा आहे, ह्यो अमका आहे, ह्यो तमका आहे, हे राजकारण ते राजकारण, आणि आपल्या आपल्यामध्ये जर भांडत बसला ना, माती होऊन जाल, माती होऊन जाल. अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय, अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय. तुम्ही जर तुमच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी काय सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपला नुसता संघर्ष चालू आहे, संघटित कोण होणार? आणि ते संघटित होण्यासाठी आणि तुम्ही आणि आम्ही एकत्रित येऊया. आणि जी आर बी आर तुम्ही चिंता करू नका रे, भुजबळ साहेब लढतायत ताकदीनं. आतापर्यंत कुणाला सर्टिफिकेट मिळालेले नाहीत आणि पुढे मिळणार नाहीत, याची व्यवस्था यांच्या नेतृत्वाखाली होईल, तुम्ही विश्वास ठेवा, याची चिंता करू नका. आणि यांनी अगोदर दाखले काढलेत रे, सरपंच हे नगरसेवक कुठल्या पदावरती आहेत? कुणबी मराठा, मराठा कुणबी, मागं कुल येते नाही तर पुढे कुल येते.
तुम्ही येणार आहात का? तुमचं कसं आहे? म्हणलं का विचारतोय? नाही म्हणले जरा सभेत आम्हाला काहीतरी. म्हणलं मी तर येणारच आहे. तुम्ही भुजबळ साहेब सुरुवातीला म्हणलात सुतळी बॉम्ब कुणी, पण हे स्वतःचा अनुभव माहिती तर बसलेले आहेत का नाही? आज मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य उभं करत असताना या अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन एक गावगाडा उभा केला, आजपर्यंत हा गावगाडा सर्व जाती धर्म अठरा पगड जाती धर्मातले सगळे गावातले एकत्र गुणा गोविंदानी नांदत होते. बरोबर आहे का नाही? दोन वर्षापासून एका व्यक्तीनं, एका प्रवृत्तीनं, मी समाज म्हणत नाही, ओबीसी, एससी, एसटी आणि मराठा समाजामध्ये अंतर पाडलं. ते अंतर कुठून पडलं? कुठून पडलं? आज माझा मराठा समाजाला सुद्धा नम्रपणे हात जोडून, माझ्या बंधू भगिनींना सुद्धा हात जोडून विनंती आहे, हे अंतर फक्त या दोन समाजात, ओबीसी आणि मराठा समाजात अंतर विलून पाडत नाही, तर तुमच्याशी सुद्धा दगा फटका करतोय. उदाहरणानिशी सांगतो, नाही तर त्यांनी तरी यावं तेरा कोटी जनतेच्या समोर. हाके साहेब आपण सुद्धा इकडे जाओ की खरा फायदा मराठा समाजाचा या ओबीसीत येऊन नाही तर खरा फायदा मराठा समाजाचा सुद्धा ईडब्ल्यू एस मध्ये जाऊन आहे, इकडं नाही पुरावे. पण या ओबीसीत का यायचंय? मुठभर धनदांडग्या लोकांना सरपंचापासून ते राज्याच्या नेतृत्वापर्यंत पोचायचंय म्हणून हे घुसायचं म्हणतायत. ही सगळ्या समाजाची भावना नाही, मराठा समाजाची सुद्धा. पण ह्यांना पेटवायचंय. बरं, पेटवून पेटवून म्हणतो तरी काय, ह्यांनी कुणी सोडलं नाही. अरे कधी कधी माणूस असण्याची, कधी कधी जिवंत असण्याची, आणि हे सगळं ऐकून कसं सहन करावं याची सुद्धा मनाला भीती वाटते. माननीय मुख्यमंत्र्याची आयमाय का भुजबळ साहेबांचं माझं तर काहीच सोडलं नाही. हाके साहेब, मला तर कधीपासून पाडितोच म्हणतो, पाडितोच म्हणतो.
आणि कोण म्हणतोय? ज्याचा काही अभ्यास नाही, ज्याला आरक्षण कशा, अरे आरक्षण सामाजिक दृष्ट्या जे मागास आहे त्यांच्यासाठी आरक्षण आहे. आरक्षण गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आणि माझ्या सगळ्या तमाम बांधवांना महाराष्ट्रातील मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, हिशोब करा, चोपन्न टक्के ओबीसी, तीनशे चौऱ्याहत्तर जाती चोपन्न टक्के, तेरा टक्के दलित बांधव, सात टक्के आदिवासी, चौऱ्याहत्तर टक्के झाले, तीन टक्के ब्राह्मण, सत्याहत्तर टक्के झाले, त्याच्यानंतर मुस्लिम, आणि मग जे शिल्लक राहतात ते किती ते मोजा, ते मराठा समाज. पण काय साठ टक्के आम्ही, पन्नास टक्के आम्ही, पाच कोटी मुंबईत आणणार. अरे पाच कोटी आणली की पाच दहा पंधरा हजार माणसं आणली आणि सरकारने जरा नरमाईनं घेतलं म्हणून तुमची दादागिरी झाली. जर पोलिसांना सांगितलं असतं ना यांना जरा बरोबर कामाला लावा, तर एक रात्र थांबायला पाहिजे होतो, एक रात्र.
सगळा रस्ता तर पोलिसांनी मुंबईच्या साफ करून टाकला होता. आणि हे कोण होते हो? मराठा समाजाचे लोक नाहीत, मराठा समाजाला विरोध नाही, हे फक्त या त्याचे दारूवाले, वाळू चोर यांनी आणलेले लोक, त्या दरिंदे पाटलाने आणलेले त्याचे ते लोक. काय हैदोस घातला. आणि मग आपल्याला कल्पना आहे की घाईघाईने ते देण्यात आलं. अनेकांनी जे आहे स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतलं. मुंडे साहेब तर आम्हाला भावाप्रमाणे होते. जनगणनेची मागणी समीर भुजबळ आणि मुंडे साहेब या दोघांनी अख्ख्या पार्लमेंटमध्ये दणाणून सोडली होती. पण काँग्रेस पक्षाच्या प्रणब मुखर्जींनी येऊन सांगितलं, शंभर खासदार उभे राहिले. प्रणब मुखर्जीने सांगितलं आम्ही देतो. सगळे शांत बसले. समता परिषद सुप्रीम कोर्टात गेली होती, आम्ही केस मागे घेतली, पण आमचा घात झाला. कारण जनगणना जी दशवार्षिक होते, जनगणना आयुक्त, कमिशनर, सेन्सस कमिशनर, ती खरी असते. खोटं सांगितलं तर तुरुंगाची सजा आहे. पण प्रणब मुखर्जीने ते केलं नाही. त्यांनी काय केलं, प्रत्येक राज्याला सांगितलं तुम्ही करा, गावचं असेल तर ग्राम विकास खात्यानं करा, शहराचं असेल तर शहर नगर विकासने करा. आणि तिथे आमची फसगत झाली. तिथे गोपीनाथराव पण फसले आणि आम्ही सगळे फसलो. पण आता आता परत एकदा मोदी साहेबांनी सांगितलं की आम्ही जात गणना करणार. मोदी साहेब, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, दशवार्षिक जनगणनेबरोबरच जात गणना झालीच पाहिजे. अरे गोपीनाथ रावांनी सुद्धा सांगितलं, अरे आमचे तुम्ही बकरे, मेंढ्या, शेळ्या त्याची सुद्धा जनगणना करता, आमची सुद्धा जात गणना करा, ते आता करा. आणि हे आम्ही जे सांगायला इथे काही आलो तर एक काळतोंडे नावाचा कोणतरी, तो काळतोंडे म्हणतो छगन भुजबळ कसा येतो इकडंच ते बघतो. अरे काय तू बघतो, काय बघणार आहेस तू? अरे असे खूप झेलून झाले.
आणि आता सगळ्यांना सांगतो, उडवाच मान माझी माझा नकार नाही, उडवाच मान माझी माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही. धोका जरी मला, धोका जरी मला रस्त्यात दुश्मनांचा, मागे फिरावयाचा विचार कदापि नाही. तू काय रे काळ तोंड्या मला थांबवलं. झालं. ह्या दोन सप्टेंबरला.